1976ला स्थापन झालेली आळे येथील दूध संस्था, ह्या दूध संस्थेच्या 2025 ते 30 या पंचवार्षिक संचालक मंडळाची निवडणूक लागलेली आहे. वास्तविक ही निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती, परंतु दुर्दैवाने गावामध्ये गटागटाचं थोडंफार राजकारण असतं आणि प्रामुख्याने निवडणुकीची सगळी यंत्रणा पुण्याला ठेवल्यामुळे इथून 100 किलोमीटरवर जाणं येणं शक्य नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी वास्तविक ती निवडणूक या संस्थेच्या कार्यालयाच्या आसपास किंवा जुन्नरमध्ये ऑफिसवर ठेवलं असतं तर सोयीचं झालं असतं, परंतु खंबात साहेबांनी नेमकं नियोजन कसं केलं माहीत नाही. आपल्यासोबत या पॅनलचे प्रमुख प्रसन्नांना आपल्यासोबत आहेत. थोडंसं आपण संस्थेची चर्चा करण्यापूर्वी त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला रामराम करून एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. अर्थात पूर्वी धनुष्यबाण होताच, पण मध्ये जे काही झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अण्णा, काय सांगाल, असं काय झालं का तुम्ही उद्धव साहेबांना सोडलं?
साहेबांना सोडला अशातला भाग नाही आहे. खरं तर अंतःकरणामध्ये शेवटपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा शेवटपर्यंत राहणार आहे. त्यामुळे साहेबांना सोडला असं म्हणता येणार नाही. काही गोष्टी स्थानिक राजकारण जे आहे, स्थानिक राजकारणाच्या अनुषंगाने काही निर्णय घ्यावे लागले आणि त्यामुळं त्या पक्षापासून दूर होत असताना मनाला खूप वेदना झाल्या. परंतु तुम्हाला सांगितलं, काही स्थानिक राजकारण आहेत, कारण इथं नाही म्हटलं तरी थोडंसं आता सेटबॅक आमच्या पक्षाला बसलेलं होतं आणि स्थानिक राजकारण विचार करूनच त्या पक्षापासून दूर गेलेलो आहे. बाकी कोणावरती नाराजी नाही, काय नाही. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मी तुम्हाला सांगितलं की शेवटपर्यंत या अंतःकरणात राहणार म्हणजे राहणार आहेतच.
आणि एकनाथ शिंदेच्या पण हृदयामध्ये बाळासाहेब ठाकरे आहेच आहे. स्थानिक राजकारण म्हणजे तालुक्यातलं का तालुक्याचे आमदार शरद सोनवणे निवडून आले म्हणून तिकडे जावंसं वाटलं?
असं नाही, स्थानिक काही गोष्टी अशा असतात की आता उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, या दृष्टीने पक्षाचे धोरण आहे, हे धोरण काय आहे याचं स्पष्टपणे उलगडा होत नसल्यामुळं शेवटी ह्या आपण जे संघटना किंवा पक्षाचं काम करत असताना सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो. याच्यामध्ये आपल्याला त्या उद्देशाने आपण काम करत असतो आणि त्यावेळेला आपल्याबरोबरच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेला अशी परिस्थिती तयार झाली की इथं काही पुढच्या खालच्या कार्यकर्त्यांना भवितव्यच दिसेना, तर त्यावेळेला हा निर्णय घ्यावा लागला.
आता मला सांगा, शरददादा आणि तुमची मैत्री सर्वश्रुत आहे. काही वर्ष तुम्ही सोबत होतात, पुन्हा दूर गेला होता, आता पुन्हा जवळ आलात. आता सोबतच राहणार की पुन्हा वेगळा विचार?
नाही, आता सोबतच राहणार ना. आता काय, आता दुसरे पर्याय राहिलेले नाही, तर सोबतच राहणार.
काय शब्द दिला जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख किंवा वेगळं काही?
नाही, मुळात आता संघटनेपासून थोडंसं आता आमच्यासारखं निवृत्तीचं वय असल्यामुळं आम्ही थोडं बाजूलाच आहे.
जिथे जिथं वाटेल त्यांना, जिथे जिथं पक्षीय कामासाठी गरज वाटेल त्यांना, जिथे जिथे प्रशासकीय कामासाठी गरज वाटेल त्या त्यावेळेला ते बोलवतील, त्यावेळेला मदत करू आपण त्यांना.
शरद सोनवणे अपक्ष लढले, लोकांनी अपक्ष म्हणून त्यांना मदत केली आणि निवडून आल्यावर त्यांनी शिवसेनेचा घरोबा केला, मतदारांचा विश्वासघात केला असं वाटत नाही?
असं नाही म्हणणार, कारण सुरुवातीपासून त्यांची विचारधाराच ती होती. ते शिंदे साहेबांच्या बरोबरच होते, शिवसेनेत होते. ज्यावेळेला ते तालुक्यात आले त्यावेळेला आमच्या सर्वांच्या बरोबर त्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं. नंतर जरी ते मनसेत गेले असले, नंतर अपक्ष म्हणून उभं राहत असताना त्यांनी परत शिवसेनेमधूनच त्यांची जरी अकलपट्टी झालेली होती, परंतु शिवसेनेचं एक व्यासपीठ त्यांच्या पाठीमागं होतंच. नाही म्हटलं तरी कार्यकर्ते जे होते त्यांनी त्यांच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये बांधलेलं संघटन हे इथं काही पर्याय नसल्यामुळे ते त्यांच्या पाठीशी उभं राहिले शिवसेना संघटन, त्याचा फायदा नक्कीच त्यांना झाला. त्यामुळे ते शिवसेनेतच होते, ते शिवसेनेत गेले किंवा त्यांनी शिवसेना स्वीकारली असं म्हणावं लागेल.